शेतकरी बांधवांनो नमस्कार, मी वैशाली. आज 23 ऑगस्ट सायंकाळचे 6:30 वाजत आहेत. राज्यात पावसाचं पुनरागमन होण्याचे स्पष्ट संकेत मिळत आहेत. बंगालच्या उपसागरात एक नवीन कमी दाबाचे क्षेत्र तयार झाले असून त्याचा महाराष्ट्रावर काय परिणाम होणार, आज रात्री आणि उद्या कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये पाऊस जोर धरणार आणि हवामान विभागाचा पुढील 4 दिवसांचा जिल्हानिहाय इशारा काय आहे, या सर्वांची सविस्तर माहिती आपण पाहणार आहोत. पण त्यापूर्वी तुम्ही चॅनेलवर नवीन असाल आणि दररोज असेच हवामानाचे अचूक अंदाज पाहिजे असतील तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वात अधिक महत्त्वाची अपडेट कोल्हापूरमधून. आज सायंकाळी 6 वाजता राजाराम बंधाऱ्याची पाणी पातळी 39 फूट 2 इंच इतकी होती, जी आता इशारा पातळीच्या जवळ आली आहे. मात्र पाऊस कमी झाल्यामुळे लवकरच येथील पूरस्थिती नियंत्रणात येण्याचा अंदाज आहे. गेल्या 24 तासांचा आढावा घेतल्यास कोल्हापूर घाट, नाशिक घाट, पुणे घाट आणि सातारा घाटावर हलक्या ते मध्यम सरींची नोंद झाली. कोकण किनारपट्टीवरही हलक्या मध्यम सरी बरसल्या. नंदुरबारमध्ये मध्यम तर विदर्भातील भंडारा गोंदियाकडे मध्यम पाऊस होता. मात्र पश्चिम विदर्भ आणि मराठवाड्याच्या बहुतांश भागात पावसाने ओढ दिली होती. आता सर्वात महत्त्वाची बातमी म्हणजे बंगालच्या उपसागरातील नवीन हवामान प्रणाली. बंगालच्या उपसागरात एक कमी दाबाचे क्षेत्र तयार झाले आहे, जे वेगाने उत्तर पश्चिम दिशेने सरकेल. तसंच 25 तारखेच्या आसपास आणखी एक नवीन कमी दाबाचे क्षेत्र बंगालच्या उपसागरात तयार होण्याची शक्यता आहे. या दोन्ही प्रणालींच्या एकत्रित प्रभावामुळे राज्यात पाऊस वाढण्यासाठी अत्यंत पोषक वातावरण तयार होत आहे. याचा विशेष प्रभाव विदर्भ, राज्याचा उत्तर भाग आणि मराठवाड्याच्या पूर्वेकडील भागांमध्ये येत्या काही दिवसात पाहायला मिळेल. सध्याच्या सॅटेलाईट चित्रानुसार विदर्भावर पावसाच्या ढगांनी गर्दी केली आहे. बुलढाण्याचे उत्तर भाग, अकोला, वाशिम, यवतमाळ, अमरावती आणि वर्धा या ठिकाणी पावसाचे ढग दाटलेले आहेत. नाशिक, धुळे, नंदुरबारच्या भागांमध्ये तसंच पुणे, सातारा, कोल्हापूरच्या घाटमाथ्यावर आणि कोकणात अधूनमधून हलक्या ते मध्यम पावसाचे ढग आहेत. आज रात्री काय होणार? ढगांची दिशा पूर्वेकडे असल्याने आज रात्री अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गडचिरोली आणि चंद्रपूरच्या काही भागांमध्ये पावसाच्या सरी बरसतील. वाशिम जिल्ह्यातील बहुतांश तालुक्यांमध्ये, अकोलाच्या उत्तरेकडील भागांत, अमरावतीच्या दर्यापूर आणि चिखलदरा परिसरात तसेच वर्धा, हिंगणघाट आणि समुद्रपूर येथे पावसाचा अंदाज आहे. यवतमाळ शहराच्या पूर्वेकडील भागातही सरींची शक्यता आहे. धुळे, नंदुरबार, नाशिक आणि जळगावच्या काही ठिकाणी हलक्या सरी होऊ शकतात. कोकण आणि घाटमाथ्यावरही पावसाची रिपरिप सुरू राहील. आता पाहूया उद्याचा अंदाज. उद्याही नंदुरबार, नाशिक घाट, पुणे घाट, सातारा घाट, कोल्हापूर घाट आणि कोकणात मध्यम तर काही ठिकाणी जोरदार सरींची शक्यता आहे. विदर्भातील अकोला, वाशिम, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, भंडारा, गोंदिया आणि वर्धा या जिल्ह्यांमध्ये विखुरलेल्या स्वरूपात मध्यम ते काही ठिकाणी जोरदार सरी बरसतील. मात्र राज्याच्या अंतर्गत भागात म्हणजेच जळगाव, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्राच्या पूर्वेकडील भागांत मोठ्या किंवा सार्वत्रिक पावसाची शक्यता नाही.
आता पाहूया हवामान विभागाचे पुढील 4 दिवसांचे जिल्हानिहाय इशारे काय आहेत. 24 ऑगस्ट रोजी रायगड आणि पुणे घाटात मुसळधार पावसाचा येलो अलर्ट आहे. तर सातारा, कोल्हापूर, नांदेड, हिंगोली आणि परभणी जिल्ह्यात मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. 25 ऑगस्ट रोजी पावसाचा जोर वाढण्याचा अंदाज आहे. नाशिक, पुणे, सातारा, कोल्हापूरचे घाट, रायगड आणि रत्नागिरीत मुसळधार पावसाचा येलो अलर्ट आहे. तर संपूर्ण विदर्भ, परभणी, हिंगोली, नांदेड आणि लातूर जिल्ह्यात मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. 26 ऑगस्ट रोजी मुंबई, ठाण्यासह संपूर्ण कोकण आणि पुणे, सातारा, कोल्हापूरच्या घाटात मुसळधार पावसाचा येलो अलर्ट आहे. तसेच संपूर्ण विदर्भात मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट कायम राहील. 27 ऑगस्ट रोजी नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूरमध्ये मुसळधार पावसाचा येलो अलर्ट आहे. तर कोकण आणि घाटमाथ्यावरही मुसळधार पावसाचा इशारा कायम आहे. बुलढाणा, अकोला आणि वाशिममध्ये मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट आहे. थोडक्यात सांगायचं झालं तर राज्यात पावसाचा पुनरागमनासाठी पोषक वातावरण तयार होत आहे. हा पाऊस हळूहळू जोर पकडेल, विशेषतः विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रात. मात्र सध्या तरी अतिवृष्टी किंवा पूरस्थितीसारखा धोका दिसत नाही. तर हा होता राज्यातील पावसाचा सविस्तर अंदाज. हवामानातील प्रत्येक लहान मोठा बदल आणि त्याचे तुमच्या भागावर होणारे परिणाम आम्ही तुमच्यापर्यंत अत्यंत जलद गतीने पोहोचवत राहू. आणि अशाच महत्त्वाच्या बातम्या व अपडेट्स तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरिता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आत्ताच आमच्या ग्रुपवरती सामील व्हा. मी वैशाली आणि आमची संपूर्ण टीम तुमच्यासाठी अशाच बातम्या घेऊन येत राहू. धन्यवाद.